श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. विधवा नवमी किंवा आयो नवमी जी पितृपक्षातील एक महत्त्वपूर्ण तिथी आहे. हिंदू धर्मात पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. नवमी तिथीला अविधवा नवमी म्हणून साजरी केली जाते. तर ही तिथी खास सौभाग्यवती महिलांसाठी समर्पित असते, म्हणजेच त्या महिलेसाठी जिने पती जिवंत असताना तिचा मृत्यू झाले. ही तिथी सासू, सुना किंवा कुटुंबातील इतर विवाहित महिलांच्या आत्म्याच्या शांतीसाठी महत्वाची मानली जाते. अविधवा म्हणजे जी स्त्री विधवा नसते, जिचा पती जिवंत असताना तिचा मृत्यू झालेला असतो. तर या दिवशी अशा महिलांचं श्राद्ध केलं जातं. ज्यांचा मृत्यू त्यांच्या पतीच्या मृत्यूपूर्वी झाला आहे अशा महिलांच्या श्राद्धाने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबाला सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. अविधवा नवमीचे श्राद्ध पितृदोष दूर करते, कुटुंबात सौभाग्य आणते आणि मृत महिलेच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा विधी केला जातो. त्यामुळे तिचा आत्मा तृप्त होतो. अविधवा नवमीचे श्राद्ध तर्पण विधीने केले जाते. सर्वप्रथम सकाळी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. घराच्या दक्षिण दिशेला स्वच्छ जागा निवडून हिरवे कापड पसरावं. तिथे तीळ, जव आणि तांदूळ यापासून पिंड तयार करून पितरांना अर्पण करावी. त्यानंतर पाण्यात तीळ आणि मिश्री मिसळून तर्पण करावं. तुळशीच्या पानांचा समावेश करावा. मृत व्यक्तीचे आवडते खाद्यपदार्थ ज्यामध्ये खीर, पालक, मूगडाळ, पुरी, हिरवे फळ, लवंग, इलायची आणि मिश्री अर्पण करावीत. एखाद्या विवाहित स्त्रीला जेवण देऊन तिला साडी, बांगड्या, गजरा, मेहंदी कोण, जोडवे, टिकली, पाकिट, त्याचबरोबर दक्षिणा आणि इतर भेटवस्तू. शेवटी कुशाच्या आसनावर बसून भगवद्गीतेतला नवव्या अध्यायाचं वाचन करावं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम धात्रय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करावा. या दिवशी ब्रह्मांडात रजोगुणी शिवतरंगांची अधिकता असते आणि ज्यामुळे मृत सौभाग्यवती महिलेच्या आत्म्याला सूक्ष्म शिवशक्तीचा लाभ मिळतो. त्यामुळे तिच्या आत्म्याला शुद्धता साधली जाते आणि कुटुंबातील संकटे दूर होतात, तसेच सुख समृद्धी वाढते. अविधवा नवमी हे मृत महिलेच्या कुटुंबासाठी तिच्या केलेल्या त्याग आणि काळजीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी असते. त्यामुळे तिच्या आत्म्याला शांती मिळते आणि कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी आपल्या घरामध्ये एक अतिशय प्रभावी उपाय करायचा. जर तुम्हाला अविधवा नवमी साजरी करायची असेल तर नक्की करा, पण जर न करता येत असेल तरीही चालेल. तरीही दही भाताचा हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी आहे, जो घरामध्ये करायचा आहे. या उपायाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर बघा, या उपायाने तुमच्या घरातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष आणि मुलांच्या अडचणी दूर होऊ शकतात. घरातील इडापिडा, नजर आणि नकारात्मक शक्ती ही चोवीस तासात नष्ट होईल. घरामध्ये पैशाच्या अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील आणि त्यामुळे कुटुंबावर लक्ष्मी मातेची कृपा राहील. दही भात पितरांना संतुष्ट करण्यासाठी दिला जातो, कारण दही हा एक थंड पदार्थ आहे जो पितरांच्या आत्म्यांना शांती देतो अशी श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे दही भात पितृदोष दूर करण्यासाठी एक प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते आणि त्यांचा आशीर्वाद मिळवला जातो. दही भात हा एक साधा पण पौष्टिक पदार्थ आहे जो श्राद्ध आणि पितृपक्षामध्ये अर्पण केला जातो. जर तुमच्या घरात तुम्ही खूप मेहनत करता असाल आणि तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल किंवा तो सतत खर्च होऊन जात असेल तर हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. कधीही घरामध्ये वाईट शक्तींचा प्रभाव जाणवत असेल किंवा पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असतील, घरामध्ये शांती नसेल, त्याचप्रमाणे तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल तर या उपायामुळे तुमच्या समस्यांचं निवारण होऊ शकतं. याचप्रमाणे घरातील प्रगती थांबलेली असेल किंवा तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल तरीही हा उपाय तुम्ही करू शकता. या उपायाने घरातील नकारात्मकता नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येईल. आता या उपायाने मी तुम्हाला असं म्हणणार नाही की तुमच्याकडे लाखो किंवा करोडो रुपये येतील, पण तुम्ही हे नक्की आहे की तुम्हाला मानसिक शांती नक्कीच मिळेल आणि ही शांती जी आहे तर ती आपल्या मनाला नितांत आवश्यक असते. तुम्हाला या उपायामुळे ती नक्कीच मिळेल. या उपायाने तुमचे सर्व पितर जे आहेत तर ते तृप्त होतील आणि आपल्याला माहितीच आहे की आपण अनेक प्रकारे सेवा करतो, त्यामध्ये तर्पण करत असतो, पण जर आपल्या पितरांसाठी आपण काही केलं नाही तर त्या सर्व सेवांचा आणि उपायांचा काहीच उपयोग होत नाही. एक वेळेस जर ईश्वर आपल्यावर कोपले तर आपल्याला माफ करू शकतो, पण आपले पूर्वज जर आपल्यावरती कोपले तर ते आपल्याला कधीच माफ करत आणि त्याचा परिणाम पितृदोष म्हणून होतो. तर या पितृदोषामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. त्यामुळे अशी साधी गोष्ट पाळली पाहिजे जेणेकरून आपल्या घरातील सर्व दोष दूर होऊन आपली प्रगती होईल. तर आता हा उपाय कसा करायचा याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यापासून एक ताजा भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ अजिबात टाकू नका, तेल टाकू नका. भात शिजवला की तो एका प्लेटमध्ये काढून घ्या. लक्षात ठेवा, जो घरात शिळा भात असतो तो या उपायासाठी वापरू नका. या उपायासाठी ताज्या भाताचीच आवश्यकता आहे. तर हे छोटे पण प्रभावी उपाय आपल्या घरातील दोष दूर करण्यासाठी महत्त्वाचे असतात. आता हा भात एका प्लेटमध्ये काढल्यानंतर त्यावरती थोडंसं दही घाला आणि त्यावरती काळे तीळ टाका. काळे तीळ महत्त्वाचे आहेत कारण हा उपाय आपल्या पितरांसाठी आपण करत आहोत आणि हे काळे तीळ पितरांसाठी समर्पित असतात. या उपायामध्ये काळे तीळ वापरणं आवश्यक आहे. त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करा. दिवा मोहरीच्या तेलाचा असेल तर उत्तमच आहे. हा उपाय घरातील महिला आणि पुरुष दोन्हीही करू शकतात, पण जर तुमच्या घरामध्ये सूतक किंवा पिरियड्स असतील तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आता घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला जायचं आहे आणि त्या दिशेने कोणत्याही खोलीमध्ये आपल्याला आसन ठेवून बसायचं आहे. आपलं तोंड दक्षिण दिशेला असावं आणि ही समोर प्लेट ठेवायची आहे. त्याच्या शेजारी दिवा ठेवायचा आहे आणि या दिव्याची वात दक्षिण दिशेला असावी अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बसून तिथं पितृस्तुतीचं पठण हे करायचं आहे यानंतर प्लेट उचलून तुम्हाला घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा भात टाकायचा आहे आणि सकाळी आणि संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्यानंतर मुख्य दरवाजावर आणि दही भात सात वेळेला उतरवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर बाल्कनी किंवा टेरेसमध्ये जिथे पशु पक्षी येऊ शकतात तिथे हा भात तुम्हाला ठेवायचा आहे. पशु पक्षी जितका भात खातील तितका त्यांना खाऊ द्यायचा आहे आणि बाकीचा उरलेला भात जो आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. या साध्या उपायाने तुमच्या पितरांना शांती मिळेल आणि घरामध्ये सौम्यता आणि सकारात्मकता ऊर्जा येईल. जो भात तुम्ही घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडा थोडा टाकलेला आहे तर तो रात्रभर तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करत असताना त्याला व्यवस्थित झाडून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल. रात्रभर घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या दही भातामुळे नष्ट होतात आणि त्यामुळे घरामध्ये शांती आणि एकोपा येईल. घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. घरामध्ये एकोपा वाढेल आणि घरातल्या पैशांच्या अडचणी देखील कमी होतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा खूप असा फायदा होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.